नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro कंपनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. मित्रांनो, आपण आज हे समजून घेऊ की अद्रक पिवळ्यापणाचे नेमके कारणं काय असतात. आता बघा, दोन गोष्टी आहे याच्यामध्ये. आता हे जे पान आहे शेंड्यातलं, हे पांढरट पिवळं आहे, तर याचा अर्थ असा होतो की याला फेरसची कमतरता आहे. आणि एखादं पान जर समजा खाली, हे बघा आता ह्या पानाच्या शिरा पिवळ्या आहे, म्हणजे याला झिंकची कमतरता आहे. तर अशा पद्धतीने आपण नेमकं कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे ओळखायचं. पांढरट पिवळं शक्यतो फक्त शेंड्यातलं पान असतं आणि ते जर पिवळं असेल तर आपल्याला फेरस ड्रिपमधून द्यावं लागतं, इड्डा फेरस सहा टक्के. आणि जर आपल्याला दोन तीन नंबरच्या पानाच्या शिरा जर पिवळसर दिसत असतील तर मात्र आपल्याला झिंकची कमतरता असं समजून घ्यायचं. पण या तिन्हीचं जर कॉम्बिनेशन केलं म्हणजे काय की magnesium sulphate, zinc, chelated zinc आणि इड्डा फेरस सहा टक्केवालं, एवढं तिन्ही जर आपण दिलं तर जवळपास पाच सहा दिवसामध्ये एवढा जबरदस्त प्लॉट हिरवा होतो. आणि हे आम्ही बऱ्याच प्लॉटवरती बघितलेलं आहे. हे मिक्स करायचे नाही आपण तिन्ही, एक लक्षात घ्या. पाचशे ग्रॅम इड्डा फेरस द्यायचं, पाचशे ग्रॅम चिलेटेड झिंक द्यायचं आणि चार ते पाच किलोला आप किलो आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट हे ड्रिपमधून आपल्याला द्यायचं आहे. याला मिक्स न करता वेगवेगळं, एक अगोदर कोणतंही, दुसरं नंतर आणि तिसरं त्याच्यानंतर, असं जर आपण दिलं तर पाच ते सहा दिवसामध्ये शंभर टक्के आपला प्लॉट हिरवा होतो. शिवाय याला खर्च फारसा आपल्याला येत नाही. आणि ह्या तीन गोष्टी जर केल्या तर निश्चित आपल्या उत्पादनामध्ये खूप फायदा होतो. आपल्याला माहिती आहे की मॅग्नेशियमचे खूप फायदे, जरी ते स्वस्त असलं तरी त्याचे हिरव्यापणासाठी, पानात क्लोरोफिल निर्माण करण्यासाठी त्याचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यानंतर झिंकचासुद्धा तोच रोल आहे. जर झिंक आपण दिलं तर हिरवेपणा खूप मोठ्या प्रमाणात आपलं वाढतो. तसंच शेंड्यातलं जर पिवळं पान असेल तर त्याच्यासाठी फेरससुद्धा आपल्याला पांढरट पिवळं जर पान असेल तर निश्चित ते सुद्धा आपल्या शेंड्यातले हिरवेपणासाठी मदत करतं. हे तिन्हीचं कॉम्बिनेशन मिळून जर आपण दिलं तर आपल्याला त्या सगळ्या कमतरता एकाच वेळेस आणि एकसाथ भरून निघून आणि आपला प्लॉट हिरवा व्हायला मदत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना देखील या पिवळेपणाच्या समस्येवर उपाय मिळून आणि त्यांच्या देखील उत्पादनात वाढ होईल. धन्यवाद.